गेल्या पाच वर्षात आपण राजकारणापलीकडे जाऊन समाजकारण केलंय. ही लोकसभा निवडणूक केवळ एका व्यक्तीची नाही तर देशाच्या प्रगतीची दिशा ठरवणारी आहे. जनतेला मोफत धान्य देणारे जगाच्या पाठीवरील एकमेव सरकार म्हणजे मोदी सरकार असून सर्व योजना घराघरापर्यंत पोहोचवल्या आहेत. शिरोळ तालुक्यात ज्या पद्धतीनं पुष्पवृष्टी करून माझं स्वागत करण्यात आलं त्याच ताकदीनं माझ्यावर मतांचा वर्षाव होईल असा विश्वास हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. शिरोळ तालुक्यातील टाकवडे इथं कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी शिरोळ तालुक्याचा दौरा केला. माने यांनी तमदलगे, कोंडिग्रे, यड्राव, जांभळी, धरणगुत्ती या गावात प्रचार करत पदयात्रा काढली. महायुतीतील घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे धैर्यशील माने यांचं स्वागत केलं. महिलांनी गावच्या वेशीवर औक्षण केलं तर काही गावात जेसीबीतून धैर्यशील माने यांच्यावर पुष्पवृष्टी करत विजयाचा निर्धार करण्यात आला. सायंकाळी टाकवडे इथं प्रचारसभा झाली. येणाऱ्या काळात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत. मोदींच्या बाजूनं हात वर करणारा खासदार म्हणून धैर्यशील माने विजयी झाले पाहिजेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर काम करणाऱ्या धैर्यशील माने यांना शिरोळ तालुक्यातून सर्वाधिक मताधिक्य देऊया असं आवाहन राजवर्धन नाईक निंबाळकर यांनी केलं. तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजकारण करत आपण कोट्यावधी रुपयांचा निधी मतदारसंघासाठी आणलाय, त्यामुळे आपल्यावर पुष्पवृष्टी झाली, तसाच मतदानावेळी मतांचाही वर्षाव होईल असा विश्वास धैर्यशील माने यांनी व्यक्त केला. यावेळी शरद साखर कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, शिवसेना उपजिल्हाप्रमुख सतीश मलमे, चंद्रकांत मोरे, भाजप तालुका अध्यक्ष मुकुंद गावडे, मनोहर निर्मळ, उदय झुटाळ, शहाजी भोसले, अविनाश पाटील, पोपट पुजारी, राजू पाटील, शकुंतला कांबळे, जमाल फकीर, सुनील निर्मळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.